नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मुलांच्या डब्यामध्ये रोज तीच चपाती या भाकरी देऊन अगर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला एक कप कच्चे तांदूळ आणि tomato पासून बनवलेली एक रुचकर अशी चटपटीत नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये करून देऊन बघा, ते नक्की आवडीने खातील. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही recipe बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये एक कप तांदूळ घालायचे आहेत आणि आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये सगळे पाणी काढून टाकायचं आहे आणि परत यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून हे तांदूळ आता आपल्याला दहा मिनिटांपर्यंत असेच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर अगर हे तुम्ही recipe झटपट बनवण्याचा विचार करताय तर तुम्ही इथे तांदूळच्या जागी तांदूळ पिठाचा पण वापर करू शकता. तर आता इथे दहा मिनिट झालेले आहेत आणि हे तांदूळ आता व्यवस्थित भिजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे भिजलेले सगळे तांदूळ घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाच सहा लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर ही recipe चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला tomato घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीच्या जागी लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला हे सगळे जे साहित्य आहे ते एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. तर मी इथे आता हे सगळे साहित्य एकदम बारीक वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये ही सगळी वाटलेली पेस्ट घालायची आहे. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर ही recipe आणखीन जास्त चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. तर हे ऑप्शनल आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि या रेसिपीसाठी हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे हे बॅटर बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला ही recipe फ्राय करायची आहे, तर त्याच्यासाठी मी गॅसवर तेल ठेवले आहे. मग तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चमच्याने हे बॅटर घालायचं आहे.
आणि आता ही recipe आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित कुरकुरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर मी या रेसिपीला इथे डीप फ्राय करत आहे. तर तुम्ही ही recipe सेलो फ्राय पण करून घेऊ शकता, नाहीतर या बॅटरचा वापर करून तुम्ही याचे थालीपीठ पण बनवू शकता, नाहीतर यापासून फड पण बनवू शकता. आणि ही तुम्ही recipe केव्हाही बनवून खाऊ शकता, नाश्त्याच्या वेळी या जेवणाच्या वेळी. तर आता इथे व्यवस्थित हे फ्राय झालेले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एक कप कच्चे तांदूळ आणि tomato चा वापर करून ही चटपटीत recipe बनवून मुलांच्या डब्यामध्ये हिरव्या चटणीबरोबर नाही तर सॉसबरोबर त्यांना देऊ शकता, तर ते फारच आवडीने खातील. नाहीतर तुम्ही ही recipe नाश्त्यामध्ये सुद्धा हिरव्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.